अखिल भारतीय वनवासी कल्याण आश्रमाच्या स्थापना दिनानिमित्त शबरी माता जनजाती कल्याण आश्रम वसतिगृह कनाशी येथे गुरुवार दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार सव्वीस रोजी भव्य रॅली तसेच वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास आदिवासी संस्कृतीचा जागर करणारा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. स्थापना दिनानिमित्त कनाशी गावातून भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीत आदिवासी पद्धतीने ढोल, ताशे, पारंपरिक वाद्य, सांस्कृतिक गायन, वादन व आदिवासी पोशाखात वसतिगृहातील मुली, कार्यकर्ते, ग्रामस्थ व जनजाती कल्याण आश्रमाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. रॅली दरम्यान भारत माता की जय, शबरी माता की जय, भगवान बिरसा मुंडा की जय, बाळासाहेब देशपांडे अमर रहे, वंदे मातरम, ख्रिश्चन प्रलोभनाला बळी पडू नका, अंगणात तुळशीचे रोप लावा, अशुद्ध भोजन करू नका अशा घोषणांनी संपूर्ण कनाशी गाव दुमदुमून गेले. रॅलीत जनजाती कल्याण आश्रमाचे विविध प्रकल्प तसेच तू मी एक रक्त, शहरवासी, नगरवासी, ग्रामवासी सर्व एक आहेत हे ब्रीदवाक्य असलेले फलक आकर्षण ठरले. रॅलीनंतर वार्षिक स्नेहसंमेलनास सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मंजुषाताई देवघरे ह्या होत्या. प्रमुख वक्ते म्हणून माननीय श्री दिनकरराव देशपांडे, बाबा देशपांडे हे उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांमध्ये माननीय श्री मनोजजी भट, अखिल भारतीय छात्रावास प्रमुख, प्रांत संघटन मंत्री विशालजी भुरुक, जिल्हा अध्यक्ष दादासाहेब हिरामण पवार, जिल्हा उपाध्यक्ष सोमनाथ एकनाथ गवळी, सप्तशृंगी माता गड झेंडा मानकरी माननीय श्री संदीपजी भुसे, माजी जिल्हा सचिव माननीय श्री आहिरे सर, माजी जिल्हा सदस्य माननीय श्री महेशजी वानखेडे, जिल्हा सहसचिव आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी बाळासाहेब देशपांडे, जगदेव उराव, भगवान बिरसा मुंडा, भारत माता व श्रीराम यांच्या प्रतिमांचे तसेच तुळशी पूजन करण्यात आले. त्यानंतर वसतिगृहातील मुलींनी सादर केलेल्या स्वागत गीताने उपस्थितांची मने जिंकली. प्रमुख वक्ते माननीय श्री दिनकरराव देशपांडे यांनी आपल्या भाषणात जनजाती समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक उन्नतीसाठी संघटित प्रयत्नांची गरज अधोरेखित केली. यानंतर आयोजित सांस्कृतिक महोत्सवात आदिवासी नृत्य, संस्कार नाटक, गणपती नृत्य, देवी गीत नृत्य आदी कार्यक्रमांचे सादरीकरण करण्यात आले. कार्यक्रमास बापू देवघरे, मनमाड, शिंपी सर, रघुनाथ गावित, वसंत गायकवाड, रंगनाथ महाराज, पोपटराव गांगुर्डे, वाळू ठाकरे, निंबी ठाकरे, मनोहर चौधरी, वसतिगृह विस्तारक रंजना चौधरी, सावित्री बहिरम पवार, शेवंताताई कुंवर, माणिकभाऊ तसेच माजी विद्यार्थिनी, पालक, आरोग्यरक्षक, अंशकालीन तालुका व जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा संघटन मंत्री निलेश राजेंद्र पवार व जिल्हा लोककला प्रमुख रघुनाथ सीताराम गावित यांनी केले. कार्यक्रम उत्साहात व यशस्वीरित्या पार पडला.
पोरी रंग तुनास सावला, कधी देख मना या गावला. पोरी रंग तुनास सावला, कधी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.